सर नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आज मी कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय चिखलदरा या ठिकाणी आहे आणि आपलं जे चिखलदऱ्यामध्ये जे महत्त्वाचं कॉलेज म्हणजे उच्च शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेलं सिपना शिक्षण प्रसारक मंडळाद्वारा अं, जे चालविलं जातं, जवळपास पंचवीस सव्वीस वर्षापासून या ठिकाणी अं, कला वाणिज्य महाविद्यालय सुरू आहे आणि या महाविद्यालयामध्ये अं, उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी मेळघाटाच्या कानाकोपऱ्यातून येतात आणि बा काही बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा येतात. मग त्या ठिकाणी सिपना कॉलेजमध्ये जे इंडस्ट्रियल केमिस्ट्री हे डिपार्टमेंट आहे, इंडस्ट्रियल केमिस्ट्रीचे हेड आदरणीय सर सर आपण आपल्याबद्दल थोडं सांगा.
नमस्कार, मी अनिल बोबडे, department all department of industrial chemistry head and assistant professor मी म्हणून मी मागील पंचवीस वर्षापासून इथे कार्यरत आहे. इंडस्ट्रीयल केमिस्ट्री हा विषय एकोणीसशे शहाण्णवपासून कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयात सुरू करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी इथे कार्यरत आहे. माझे जे कलिग आहे डॉक्टर एन जे सूर्यवंशी, हे सुद्धा इंडस्ट्रीयल केमिस्ट्री डिपार्टमेंटला आहे.
सर, इंडस्ट्रियल केमिस्ट्री हा वि- जेव्हा विद्यार्थी शिकतात तर त्यांना काय जॉब अपॉर्च्युनिटी आहे? म्हणजे आफ्टर बी एस सी जर समजा आपल्या कॉलेजमध्ये तीन वर्षाचा डिग्री कोर्स आहे, तर हे डिग्री केल्यानंतर त्यांना काय जॉबच्या संधी आहेत?
B S C industrial chemistry केल्यानंतर M S C industrial chemistry जवळजवळ आपल्या इथे बावीस अदर युनिव्हर्सिटी किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना M S C industrial chemistry करता येते.
हं. हो.
एम एस सी इंडस्ट्रियल केमिस्ट्रीनंतर काही पी जी डिप्लोमा आहे जे केमिकल इंडस्ट्रीमध्ये घेतल्या जातात, तर तिथे त्यांना चांगला स्कोप आहे.
हो. हं. हो.
त्यानंतर जर बी एस सीनंतर तुम्हाला जर केमिकल इंडस्ट्रीमध्ये, कारण की केमिकल म्हटलं, केमिकल इंडस्ट्री म्हटलं तर तुम्ही घरी जेव्हा सकाळपासून ते रात्री झोपेस्तोवर वेगवेगळे केमिकल्स वापरतात आणि ते पूर्ण केमिकल्स हे केमिकल इंडस्ट्रीमध्येच बनवल्या जातात.
हो. हो. हं. हो. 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 हं. हो.
त्यामुळे आपला जो अभ्यासक्रम आहे इंडस्ट्रीयल केमिस्ट्रीचा तो त्या पद्धतीने इथे आपण तयार केलेला आहे किंवा युनिव्हर्सिटीने तयार केलेला आहे.
हो. हो. हं. हो. हो.
त्यामध्ये तुम्हाला सगळ्या केमिकल इंडस्ट्री युनिट्स जे युनिट ऑपरेशन आपण शिकतो, ज्यामध्ये आपण इवन तुम्ही पाणी जरी प्युरिफाईड करायला डिस्टिल वॉटर तयार करत असाल तर हे सगळे युनिट्स त्याच्यात शिकवले जातात.
हो. हं. हो. हो.
त्याचबरोबर काही पार्ट आमचा एन्व्हायरमेंटल सायन्सबद्दलही आहे, जसं water pollution, air pollution, that is related to the industries, म्हणजे केमिकल इंडस्ट्रीचे ते रिलेटेड आहे.
हो. हो. बरोबर. रिलेटेड आहे.
आणि केमिकल इंडस्ट्री हा न संपणारा विषय आहे.
हो. हो.
म्हणजे जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक गोष्ट ही केमिकलशिवाय तयार होत नाही.
हो. हो.
न त्यामुळं जो विद्यार्थ्यांना जो स्कोप आहे तो मॅक्झिमम आहे.
हो. हो.
म्हणजे कोणताही विद्यार्थी हा इंडस्ट्रीयल केमिस्ट्री असेल त्याचा विषय, तर नक्कीच त्याला केमिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी मॅक्झिमम आहे.
हं. हो. हो. हो.
त्याचबरोबर वेगवेगळ्या पोस्टवरही तो काम करू शकतो, जसं की ॲज ए केमिस्ट्री केमिस्ट म्हणून, क्वालिटी कंट्रोल म्हणून किंवा मार्केटिंगमध्ये त्याचा स्कोप आहे ना.
हो. हं. हो. हो. हो.
वेगवेगळ्या फील्डमध्ये, जसा तुम्ही सेफ्टीमध्ये काही पार्ट आपला इंडस्ट्रीयल केमिस्ट्रीमध्ये आहे, तर त्याच्यातही सेफ्टी च्या दृष्टीने तो काम करू शकतो.
हं. हो. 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 सर, अ, समजा आता अ, बारावी सायन्स झालेले विद्यार्थी आपल्याकडे ॲडमिशन घेऊ शकतात, असंच ना?
हो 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 बारावी सायन्स.
आणि आर्ट्स झालेले किंवा कॉमर्स झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या इथं बी अ, म्हणजे या डिपार्टमेंटला ॲडमिशन घेता येणार नाही.
आता एन ई पीमध्ये काही मायनर सब्जेक्ट दिलेला आहे, तर त्याच्यात आपण काही सिलेक्टेड कोर्स घेतलेले आहे, जसं कॉस्मॅटिक असेल, फूड्स असेल, तर या प्रकारचे त्याच्यात सब्जेक्ट टाकलेले आहे, ज्या मायनरमध्ये आपल्याला ते सिलेक्ट करता येतात, ज्याच्यात म्हणजे जे प्रॅक्टिकली किंवा थेरॉटिकली त्यांना त्याचा उपयोग पुढील दृष्टीने होऊ शकेल.
हं. हो. हो. हं. हो. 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 अच्छा, अच्छा. हो. हो. म्हणजे घेऊ शकतात ॲडमिशन.
हो, घेऊ शकतो.
आर्टवाले पण घेऊ शकतात, सायन्सवाले आपलं कॉमर्सवाले.
मेजर सब्जेक्ट म्हणून ते घेऊ शकत नाही, मायनर सब्जेक्ट म्हणून ते सेकंड इयर, थर्ड इयरला घेऊ शकतात.
हो. घेऊ शकतात. अच्छा, अच्छा. आणि मला असं विचारायचं आहे सर की समजा आता आपण इथून अं, म्हणजे इंड केमिकल इंडस्ट्री काय रसायनशास्त्र, औद्योगिक रसायनशास्त्र असं हे मराठीत नाव आहे.
औद्योगिक रसायनशास्त्र. हां हां.
तर या डिपार्टमेंटला ॲडमिशन घेतल्यानंतर समजा एक अ, खूप मोठं अ, म्हणजे एज्युकेटेड व्यक्ती म्हणून माणूस होऊ शकतो, असंच ना की कसं?
नक्कीच, कारण की या याच्या ऑपॉर्च्युनिटी एवढ्या आहे की तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ शकता.
हां, हां. हो.
जसं पॉलिमर इंडस्ट्री असेल तर पॉलिमरमध्ये जाऊ शकता, पेट्रोलियम इंडस्ट्री असेल तर पेट्रोलियम.
हो. अच्छा. हो.
विशेष म्हणजे फार्मा इंडस्ट्रीमध्ये याचा जास्तीत जास्त काम आहे, कारण की फार्मा इंडस्ट्रीमध्ये युनिट ऑपरेशन हा जुळलेला पार्ट आहे, म्हणजे तो केमिकल इंजिनियर बरोबर काम करू शकतो.
अच्छा. हो. हो. अच्छा.
म्हणजे त्या लेवलचा आपला सिलेबस इथे आहे, म्हणजे बेसिक तरी केमिकल इंजिनिअरिंगचं इथे तो शिकून पुढे तो कार्य करू शकतो.
आहे. धन्यवाद सर, आपण आमच्या मेळघाटातील विद्यार्थ्यांसाठी आपले अमूल्य वेळ दिला आणि आमच्या चॅनलला वेळ दिला म्हणून मी आपल्या अ, चॅनलच्या वतीने आपले आभार मानतो आणि आपल्या या पवित्र कार्याला आपण मेळघाटातील विद्यार्थी घडवीत आहात त्यासाठी मी आपल्या खूप खूप शुभेच्छा.
एक थोडंसं सांगायचं होतं, आपल्या इथे जसं आपण सिलेबस शिकवतो त्याचबरोबर आपण काही मेळघाट एरिया आहे, त्याच्यामुळं काही औषध वनस्पती आहे इथे, तर त्याचं एक्स्ट्रॅक्ट काढून ते विद्यार्थ्यांकडून ते एक्स्ट्रॅक्ट काढून त्याच्यातले जे फायटोकेमिकल्स असेल, केमिकल्स असेल, जे तुमच्या आ कोण वेगवेगळ्या आजारावर त्याचा उपयोग होतो.
हां, बोला सर. हो. हो. हो हो. अच्छा. हो. जसं ॲलोवेरा आहे.
हां, ॲलोवेरा असेल किंवा आपल्या इथे इंग्रजाच्या काळापासून लावलेलं गोल्डिंब असेल, त्याचंही आपण ॲनालिसिस केलं.
हो.
त्याच्यात कोणते कोणते केमिकल्स आहेत जे मनुष्यासाठी, हेल्थसाठी उपयोगी आहे, ते आपण डिटरमाइन, असे तीन चार आपण इन हा इन हाऊस रिसर्च प्रोजेक्ट म्हणून इथे वर्क केलेला आहे, जे विद्यार्थ्या.
हो. अच्छा. हो.